की घरात गेल्यानंतर मन्याच्या फोटो समोर रोजची नवी फुलं. manya हा तेव्हा लहान त्याच्या अगोदर पळत होता, पण तेवढा काळ बंद पडलेल्या ते काळ सोडून परत तेवढाच पळला आणि एवढी जबरदस्त स्टोरी आहे. सर्व खरोखर फॅमिली घेऊन जाऊन बघण्यासाठी.
मोठी गोष्ट म्हणजे manya हा जो बैल आहे, जो पूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यांचा लाडका बैल होता.
manya जिवंत असल्यापासून स्टोरी चालू आहे आणि मन्याचं असं घडण हे स्वप्नात कोणाला वाटलं नव्हतं.
खूप संघर्ष केलेला आहे आणि त्याच्यात जी स्टोरी पाहिजे आपली बैलगाडा, पैलवानकी आणि बाकीची काय स्टोरी कॉलेज.
आपण आपल्या मन्याभाईला आपल्या डोळ्यांनी समोर पाहू शकत नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे सर्व बैलगाडा मालकांसाठी. पण निश्चितच मन्याभाईला मी चित्रपटगृहामध्ये दाखवण्याचा 100% प्रयत्न करेल.
हिंदकेसरी राजू शेठ वसंतराव जवळेकर यांच्या गोट्यावरती आणि आता येत्या 5 जुलैला रांगडा चित्रपट प्रसारित होतोय. आज त्यांची संपूर्ण टीम इथं उपस्थित आहे. मेन म्हणजे आज त्या चित्रपटामध्ये सप्तहिंद केसरी मन्याभाईचा रोल आहे आणि आज आपण त्यांच्या स्मारकापाशी हजर आहे. तर त्यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तर नक्की चित्रपट कशा संदर्भात आहे, रांगडा चित्रपटामध्ये मन्याचा रोल काय आहे नक्की या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. संपूर्ण टीम हजर असल्यामुळं त्यांची मुलाखत या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता आपण सप्तहिंद केसरी मन्याभाईच्या समाधीस्थानी आहे आणि आज संपूर्ण टीम रांगडा चित्रपटाची आज तुम्ही आज इथं हजर आहे. तर आज मन्याभाई बद्दल काय सांगसान, कारण मन्याभाईचा रोल रांगडा चित्रपटात आहे.
बरोबर.
काय सांगसान मन्याभाई बद्दल आज?
आज मला आवर्जून सांगायचं आहे की एक बैल माणसाचं केवढं मोठं नाव करू शकतो. आज यांच्या मन्याभाईच्या घरी गेलो होतो. घरात गेल्यावर जी गाडी दिसल त्याच्यावर त्याचं नाव होतं. तर मी प्रश्न केला, ह्या विकत घेतल्या का? तर ह्या सर्व मन्यानं गाड्या दिल्या म्हणून सांगितले. 100-150 टू व्हीलर, ट्रॅक्टर, स्कॉर्पिओ, बऱ्याचशा गाड्या, सगळ्या ज्या गाड्या दिसत होत्या ते मन्यानं दिल्या. मग एवढं मला विशेष वाटतंय की बैल एका शेतकऱ्याला एवढं काय देऊन जातो की मालकाला एवढं प्रेम, एवढं नातं, आज त्याची समाधी बांधल्या या ठिकाणी. त्याचं कारण काय की आयुष्यभर हा ज्यानं आपल्याला मोठं केलंय त्याला आयुष्यभर जरी सोडून गेला असला तर त्याला आम्ही सोडणार नाही. की घरात गेल्यानंतर मन्याच्या फोटो समोर रोजची नवी फुलं आणि न विझणारी आरती मी बघितली. तेवढा एवढं मला वाटलं की प्राण्यावर किती प्रेम करू शकतो माणूस. तर मी त्यांना प्रश्न पण विचारला की एवढं कसं काय, तर आम्ही कोण आहे, आम्ही काय आहे, अख्ख्या महाराष्ट्राला आणि देशाला मन्यानं दाखवून दिलं की मी मालकाचं नाव केवढं मोठं करू शकतो. विशेष की कुणाला न मारणारा हा manya, कुणीही सोबत जाया त्याच्या गेलं तर मन्यानं कधी शिंग उघडलं नाही. आणि manya मैदानात आला, ज्या पद्धतीनं या भागातला शिवराज राक्षे पैलवान आहे तो मैदानात आला, सामन्यात महाराष्ट्र केसरी असेल कुठल्या स्पर्धेत तर माणूस किरण बघत असेल, सगळी बघाय तुडुंब व्हायचे. तसं या बैलगाडी शर्यतीमध्ये मन्याला बघाय तुफान गर्दी. मन्याची बारी संपली की लोकांना सांगावं लागत होतं की अरे अजून आहेत बाऱ्या. म्हणजे एवढं मन्यावर प्रेम करणारे, छोट्या मुलापासून मोठ्या मुलापर्यंत, म्हाताऱ्या माणसापर्यंत मन्यावर एवढं प्रेम करणारे लोक मी आज ऐकल्यानंतर पाहिल्यानंतर खूप समाधान वाटलं.
आता रांगडा चित्रपटामध्ये मन्याचा नेमका रोल काय?
मन्याचा रोल असा आहे की बैलगाडा मालक, त्याचा बैल असतो हा manya. तर मालकासाठी जे जगाने बघितले काय केलंय, पण तो त्याच्यासाठी काय करतो, काय परिस्थिती ती ती त्यात दाखवलेली आहे. जी मन्याची स्टोरी आहे ओरिजिनल, त्यातले बऱ्यापैकी मुद्दे फक्त मालक ते नाहीत, मालक साधा दाखवलाय आणि त्याबद्दल त्याच्याबद्दल मन्याबद्दल दाखवले की प्रामाणिकपणा, की manya जसं आहे manya तसं त्या पद्धतीनं त्याच्यात तिची बारी पण दाखवल्या. कारण manya हा प्रेरणा घेणारा बैल आहे, त्याच्याकडं अख्खं महाराष्ट्र मन्याकडून मनापासून बघत असतं. ते मन्याची जी क्रेज आहे त्यामुळं मन्याला त्याचे घेतलेलं आहे.
आता ग्रामीण भागातनं चित्रपटाची निर्मिती संकल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
अखंड महाराष्ट्रातून देशात रांगडा खेळ, कुस्ती आणि बैलगाडा शेतकऱ्याला तुम्हाला माहित असेल, एक टाइम जेवण नसलं तर चालेल, पण बैलाला काही करून कुठूनही वैरण आणणार. आपल्या पोटाचा विचार कधी केला नाही, पण माझा बैल सुखी तर मी सुखी असं विचार करणारी लोक शेतकरी आहे म्हणून बैल टिकलाय. मधल्या काळात बैलगाडी शर्यती बंद झाल्या होत्या. त्या manya हा तेव्हा लहान त्याच्या अगोदर पळत होता, पण तेवढा काळ बंद पडलेल्या ते काळ सोडून परत तेवढाच पळला, हे विशेष आहे. एवढ्या वर्ष बैल पळणारा म्हणजे manya आहे.
तुम्ही चित्रपटाचे नाव रांगडा का ठेवलं?
रांगडा हा शेतकरी हा रांगडाच असतो, पैलवान हा रांगडा असतो मातीतला. आणि रांगडा ठेवायचं कारणच सर्व गोष्टी त्यात रांगड्याच आहेत. विलन पण रांगडा आहे, हिरो पण रांगडाच आहे. रांगडा म्हणजे काय की मजबूत देहदृष्टी, की ज्याला पाहिल्यानंतर ऑटोमॅटिक आपल्याला वाटतंय गडी रांगडा दिसतोय, त्यामुळे तो रांगडा नाव ठेवलेला आहे.
चित्रपट बनवत असताना तुम्हाला कोणकोणते अनुभव येऊन गेले, याच्यामध्ये संकटे कोणकोणती येऊन गेली?
या पिक्चरचे डायरेक्टर अयुब हवालदार यांनी जेव्हा स्टोरी लिहिली, तयार केली, त्यांच्याबरोबर राहुल असतील, बाकीचे त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांचा माझा परिचय नव्हता. पण अमोल लंके पैलवान त्यात विलन म्हणून आहेत, त्यांनी जी सांगितलं की कशा पद्धतीने काय बसल्यानंतर मी आवर्जून डायरेक्टर पाहायला गेलो, डायरेक्टर कोण आहे. आयुब हवालदारांना बघितल्यावर मला प्रश्नचिन्ह पडला की ह्याच्यात काम करावं का नको. स्टोरी ऐकल्यावर तर मला तिथनं हलूच वाटलं नाही. पण पिक्चर हा तयार करताना स्वतःचं शेत घाण ठेवणार हा डायरेक्टर का, तर मला केला तर बैलावरच, manya आणि कुस्तीवरच बनवायचं आहे. स्वतःची शेती घाण ठेवून एवढं धाडस करणारा डायरेक्टर मी पहिल्यांदाच बघतोय. आणि एवढी जबरदस्त स्टोरी आहे, सर्व खरोखर फॅमिली घेऊन जाऊन बघण्यासाठी आहे. आणि बैल प्रसंगावर जेव्हा शेतकऱ्यावर प्रसंग येतो तेव्हा वेळेला कोण उभा राहतो, तर बैल उभा राहतोय, हे मला सांगावं लागेल.
चित्रपटातनं तुम्हाला काय शिकायला मिळालं खरं?
चित्रपट हा तुम्ही पोस्टरमध्ये नाव पाहिलं असेल, पैलवान बैलगाडा मालक प्लस पैलवान is equal to रांगडा. हा चित्रपट रांगडा यामध्ये प्रेक्षकांना असा मेसेज दिला जातो की त्यामध्ये जो आपण बैलावरचं प्रेम आणि कुस्तीवरचं प्रेम हे दोन्ही खेळ मराठी मातीतील आणि शेतकऱ्याचे खेळ आहेत. यावर वरून हा मेसेज असा जातो की जो प्रेक्षक वर्ग पाहायला जाणार आहे त्यामध्ये बैल आणि पहिलवान आणि त्यामध्ये जो manya बैल आहे, manya बैल बैल म्हणण्यापेक्षा तो एक दैवशक्ती म्हणजे manya manya हा चित्रपटामध्ये त्याची बारी घेतलेली आहे. त्याला ते पाहण्यासाठी सर्वांनी त्याला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून सर्वांनी हा चित्रपट पाहावा, चित्रपटगृहामध्ये येऊन सर्व कुटुंबियांनी.
bailgada sharyat प्लस पैलवान is equal to Rangda हा चित्रपट का पाहायला जायला पाहिजे?
तुम्ही आता जसं विचारलं आणि पोस्टरवर पण आपण बघतोय की बैलगाडा मालक आणि कुस्ती या गोष्टींवर आणि या खेळांवर जो रांगडा हा चित्रपट बनवलेला आहे, अयुब सुलतान हवालदार यांनी जे डायरेक्शन या चित्रपटात आणि लेखन केलंय, तर मला वाटते या ज्या आपल्या गोष्टी आहे, खेळ आहे, bailgada sharyat आहे, ही कुठेतरी माघारी जाते. नवीन जनरेशन मध्ये ही गोष्ट आपल्याला आता मला वाटतं पुढे कदाचित बघायला मिळणार आणि ग्रामीण भागात या गोष्टी खूप चर्चेत असतात, त्या ग्रामीण भागाला सुद्धा आपण तेवढ्याच समोर न्यायला पाहिजे. म्हणून हा चित्रपट प्रत्येकाने, प्रत्येक ग्रामीण भागातल्या सुद्धा लोकांनी आणि इव्हन जे सिटीमध्ये सुद्धा राहतात त्यांनी सुद्धा बघायला पाहिजे की आपण आपल्या मातीशी जुळलेले आहोत आणि जुळून राहायला पाहिजे. ते या चित्रपटातून तुम्हाला बघायला मिळेल. आणि हा चित्रपट पारिवारिक आहे, सगळ्यांनी जाऊन आपल्या परिवारासोबत बघावा. यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे manya हा जो बैल आहे, जो पूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यांचा लाडका बैल होता, त्याची एक लास्ट आठवण म्हणजे एक शेवटची आठवण म्हणून तुम्हाला या चित्रपटात त्याला सुद्धा बघायला मिळेल, म्हणून नक्की बघायला जा 5 जुलैला.
आता येणाऱ्या 5 जुलैला रांगडा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसारित होते, तर तुमचा विलन म्हणून रोल आहे या चित्रपटामध्ये. तर चित्रपट चालू असताना म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस शूटिंग वगैरे चालू होती तर तुम्हाला कोणकोणत्या अडचणीला सामोरं जावं लागलं यामध्ये?
भरपूर अडचणी आल्या. ज्यावेळेस आपण शूट चालू केलता, जे डायरेक्टर आमच्या भागातले आयुब हवालदार, ते माझ्या पैसे आले, म्हणले आपल्याला नाही का एक रांगडा पिक्चर आपण काढतोय, त्याच्यात तुम्हाला काम करायचंय. मी होकार दिला. त्याच्यानंतर एक 2-4 महिने शूटिंग चालू झाली. त्यानंतर मग अडचणी अशा आल्या का ज्यावेळेस फंडिंग पिक्चरसाठी उभं केलं तर ते काय पूर्ण झालं नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग आता माझा मित्र आहे बबलू फाटे, बबलूला सांगितलं का आपल्याला पिक्चरला पैसे लावायच्यात आणि हा प्रोजेक्ट आपल्या पैसे आलेले आहेत, आपण त्याला करू. तर त्यांनी वैयक्तिक स्वतःचे पैसे लावले. त्याच्यानंतर पण आमचे मित्र राहुल गावाने त्यांनी फंडिंग केलं परत. त्याच्यानंतर आमचे बंधू आहेत मच्छू लंके, ह्या असा पिक्चर 2-4 जणांनी मदत केली आणि त्या पिक्चरला भरपूर अडचणी आल्या. आपण इथे 4 ते 5 वेळा शूटिंग त्याची आपण लावली परत नाही का, आणि त्या हिशोबाने तो पिक्चर आपण कंप्लीट केलेला आहे आता रिलीजिंगला. आणि येत्या 5 जुलैला तो पिक्चर होते, खूप संघर्ष केलेला आहे. आणि त्याच्यात जी स्टोरी पाहिजे आपली बैलगाडा पैलवानकी आणि बाकीची काय स्टोरी कॉलेजची वगैरे, तर खूप चांगला पिक्चर आहे. ते सगळ्या प्रेक्षकांनी बघावं 5 जुलैला, एवढी आमची सगळ्या टीमची अपेक्षा आहे.
नाना नमस्कार.
आपल्या सगळ्यांचा लाडका सप्तहिंद केसरी मन्याभाई आता रांगडा चित्रपटामध्ये दिसतोय, तर काय सांगसान त्याबद्दल?
manya जिवंत असल्यापासून त्यांनी ती स्टोरी चालू होती. म्हणजे आज ते कोणाला माहिती पण नव्हतं या अशा गोष्टी पुढे घडतील. ज्यावेळेस ते सुरुवातीला आले की चिखलीला ज्यावेळेस 13 सेकंदचा घाट मन्याने 12 सेकंदला काढला, त्याच्यानंतर मला 2 दिवसांनी त्यांनी फोन केला की मला असा असा पिक्चर एक काढायचा आहे, तुमची काय इच्छा आहे? म्हणलं चांगली गोष्ट आहे. ते म्हणले आम्ही सगळे कलाकार नवीन घेणार आहे, स्टोरी चांगली उत्तम आहे. म्हणले एकदम चांगली गोष्ट आहे. तुम्ही म्हणले तुमच्या गोष्टी ज्या, मग त्यांना एक ते म्हणले मन्याकडून मला एक प्रेरणा भेटलेली, जिथं कमी असन आणि जिद्दीने परत उभं राहून परत काय गोष्टी करायच्या ते मन्याकडून मी शिकलेलो आहे. त्यामुळं त्यांनी त्यावेळेसच manya जिवंत असल्यापासून स्टोरी चालू आहे आणि मन्याचं असं घडण हे स्वप्नात कोणाला वाटलं नव्हतं. या गोष्टी अचानक घडल्यात, त्यांना पण फार दुःख झालं. सगळे जरी कलाकार नवीन असले तर सगळे तोलामोलाचे कलाकार आहे आणि मन्याच्या सगळ्या आठवणी त्यांनी त्याच्यात टाकलेल्या आहेत. आणि manya जिवंत असल्यापासून स्टोरी चालू होती आणि योगायोगाने आता manya नाही, त्यामुळं सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन मन्याची एक आठवण म्हणून हा पिक्चर बघावा. सगळे कलाकार उत्तम आहे, पिक्चर पण चांगला आहे आणि त्यांनी जेवढं पिक्चरचं नाव रांगडा आहे तसंच संघर्षातूनच पिक्चर तयार केलेला आहे. त्यामुळे पिक्चर पण फार उत्तम तयार झालेला आहे, सुंदर झालेला आहे. एक आपल्या ग्रामीण भागातली सगळी संस्कृती त्याच्यात, बैलगाडा असो, कुस्ती असो, आणि संघर्षातून त्यांनी एक वेगळी असं जसं manya संघर्षातून वर यायचं तसं पिक्चर पण हा संघर्षातून 100% वर येईल आणि एक नंबर जसा manya करीत होता तसा पिक्चर सुद्धा एक नंबर करेल.
आप्पा नमस्कार.
नमस्कार.
आता रांगडा चित्रपट येत्या 5 जुलैला सगळीकडे प्रसारित होतोय, तर आपला रोल काय त्या पिक्चर मध्ये?
त्यामध्ये व्हिलनच्या वडिलाचा मोठा कॅरेक्टर आहे ते. तो जो रोल केला आहे तो अतिशय अप्रतिम आणि एकदम लिहिलं त्या हिशोबाने डायरेक्टर सरांनी, त्यापेक्षा अधिक अधिक तो मस्त झालेला आहे. आणि जी प्रतिक्रिया येते, ज्यांनी ज्यांनी बघितला ते म्हणते खरंच काम झालंय म्हणे. आणि आवर्जून ते सगळेजण बघायला येणार. आम्ही महाराष्ट्र दौरा करतोय तर लोकांचा प्रतिसाद इतका सुंदर आहे, ते आतुरतेने वाट बघतात हे सिनेमाची. ते म्हणतात सगळ्यांचेच जेवढे कलाकार आहेत, अमोल लंके असतील व्हिलनच्या लीडमध्ये, बापू रासकर आहेत कॉमेडीमध्ये, किंवा माझं कॅरेक्टर आहे, हिरोईनचं कॅरेक्टर आहे, ह्या सगळ्यांच्या ज्या आहेत कला, ह्या सगळ्या लोक प्रतीक्षा करतायत की आम्हाला आवर्जून बघणार आणि विथ फॅमिली जाणार. काल सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड तिकडं आम्ही दौरे केले, तर त्या लोकांची सगळ्यांची प्रतिक्रिया आहे की आम्ही 100% विथ फॅमिली पिक्चर बघायला जाणार आणि खूप आतुरतेने वाट बघतायत. ते येत्या 5 जुलैला सगळे हाऊसफुल राहतील थिएटर अशी अपेक्षा आहे. आणि सगळे प्रेक्षक वर्ग सगळ्यांनी बघावा, खूप छान पिक्चर झालेला आहे.
मन्याभाईच्या आठवणीमध्ये हा पिक्चर सर्वांनी बघावा. bailgada sharyat आणि जे कुस्तीप्रेमी आहेत ते सगळ्यांना विनंती आहे का हा 5 जुलैला सर्वांनी पिक्चर बघावा.
रांगडा चित्रपटाबद्दल काय सांगसान तुम्ही?
रांगडा चित्रपट हा बैलगाडा शर्यतीवरती आहे आणि आज आवर्जून या ठिकाणी येण्याचं कारण की ज्यावेळेस आपण आपल्या चित्रपटाचा पहिला पोस्टर लॉन्च केला तर त्यावेळेस आपण चित्रपटाच्या पोस्टरला आपले हिंद केसरी स्वर्गीय मन्याभाईचा आपण फोटो लावला होता. तर त्या ज्यावेळेस तो फोटो आपण सोशल मीडियावरती व्हायरल केला तर म्हणजे अनपेक्षित प्रतिसाद त्या फोटोला आपल्याला भेटलाय. आणि आज जो चित्रपटाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर चाललेलं आहे ते मला संपूर्णपणे 100% मन्याभाईंचाच मला आशीर्वाद आहे. आणि आता आपण आपल्या मन्याभाईला आपल्या डोळ्यांनी समोर पाहू शकत नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे सर्व बैलगाडा मालकांसाठी. पण निश्चितच मन्याभाईला मी चित्रपटगृहामध्ये दाखवण्याचा 100% प्रयत्न करेल. धन्यवाद.
आज या जवळकर कुटुंबाचं ना आमचं गेली 25 वर्षाचं नातं आहे. 25 वर्षापासून मी पाहतोय असं बैलगाडीवर त्यांनी खूप प्रेम केलं. अनेक त्यांना बैल लाभली, अनेक बैल त्यांच्याकडे होती, पण एक असा manya मिळाला त्यांना की ते मुलापेक्षा, आईवडिलांच्या पेक्षा मन्यावर प्रेम केलं आणि सगळ्या कुटुंबावर मन्यावर प्रेम केलं. आज हा manya जरी आपल्या इथे नसला तरी त्याच्या आठवणी हृदयात कायमस्वरूपी राहतील. आज या रांगडा चित्रपट मधील सर्व कलाकार यांच्या वतीनं आणि माझ्या रासकर कुटुंबाच्या वतीनं मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली. ओके.
तर मंडळी, येत्या 5 तारखेला म्हणजे 5 जुलैला रांगडा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसारित होतोय. तर बैलगाडा मालक आणि पैलवान यावर आधारित हा चित्रपट आहे. तर सर्वांनी हा चित्रपट जाऊन पाहावे असं मला वाटतंय, कारण चित्रपट जर बघितला तर बैलगाडा मालक आणि पैलवान एक गरीब शेतकरी कुटुंबातील हा एक चित्रपट आहे आणि मला तर वाटतंय संपूर्ण महाराष्ट्रभर हा चित्रपट प्रसारित होतोय. 5 तारखेला या आणि सर्वांनी हा चित्रपट पहा, कसा वाटतोय ते पण सांगा आम्हाला. धन्यवाद.